निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पण माहिती बायकोला पण माहिती, माझ्या माझ्या दादाला लय जपत होतो मी. चुकून गेलो हो दादा मी एवढे दिवस बघ.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याचं समजताच मराठा नेते मनोज जरांगे हे मस्साजोगला जाऊन स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची त्यांनी भेट घेतली आहे. भेट घेऊन यावेळी त्यांनी देशमुख कुटुंबाचं सांत्वन केलंय. यावेळी हृदयस्पर्शी क्षण दिसून आला. यावेळी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या भावानं जरांगे यांच्या गळ्यात पडून बराच वेळा शोक व्यक्त केला. हे दृश्य बघून उपस्थितांच्या डोळ्यात देखील अश्रू अनावर झालं. निर्दयी सैतानांच्या टोळीनं खंडणीपायी निरपराध संतोष देशमुखचा हलहलाल करून निर्घृण खून केलाय. या घटनेनं संपूर्ण राज्य हादरून गेलं होतं. मंत्री धनंजय मुंडे याच्या अनेक कार्यकर्त्यांचे असे प्रकार आता उघड होत आहेत. निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावणारे हे आरोपी आता फासावर लटकले जावेत अशी भावना संपूर्ण महाराष्ट्रातून पुढे येत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आता वाढ होताना दिसत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जवळपास तीन महिन्यांनंतर धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जातात. याच कनेक्शनमुळं सुरुवातीपासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांसह आम जनता देखील करत होती. सरपंचाची पाठ फोडली, कातडी सोलली, मारून मारून पाईपाचे पंधरा तुकडे झाले. सुदर्शन प्रतीकनं नरक यातना दिल्याचं सीआयडीच्या चार्जशीटमधून समोर आलंय. हे फोटो पाहून कोणाचंही काळीज पिळवटून जाईल असे हे फोटो आहेत. राज्याचे मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे मुख्य नेते यांचे मित्र वाल्मिक कराड हे या प्रकरणात मुख्य आरोपी आहेत किंवा या प्रकरणाचे मास्टर माइंड आहेत असं दाखल चार्जशीटमध्ये दिसून येत आहे. वाल्मिक कराडची दहशत बीडमध्ये मोठ्या प्रमाणात वाढली होती. याला कारण फक्त होतं ते धनंजय मुंडे यांचा आशीर्वाद.
हे अखेर सिद्ध झालंय. धनंजय मुंडे यांना देखील या प्रकरणात सहआरोपी करण्यात यावं अशी इच्छा आता अनेकांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र मात्र या घटनेमुळं आणि ही चार्जशीट दाखल झाल्यानंतर जे फोटो आणि व्हिडिओ समोर आले या घटनेमुळं हळहळून गेलेले आहेत. Rajsatta news bureau, Massajog, Beed.
पण माहिती बायकोला पण माहिती, माझ्या माझ्या दादाला लय जपत होतो ना. चुकून गेलो हो दादा. मी एवढे दिवस बघितलं नव्हतं, फक्त लढत होतो. आता कुठून गेलो दादा, मला काही सुचत नाही, मला काहीच कळत नाही रात्रीपासून.
ऑन केलं.
तुम्ही रिपोर्टरला फोन करा राव, मला मी काम करू काय करू?
शांतपणे बोलू नका. तुम्हाला सांभाळायचं सगळं, तुम्हाला तुम्हाला
मी मी संपलो रात्री रात्रीपर्यंत सगळं करत होतो.
नाही, तुम्ही असं केल्यावर कसं होईल? दादा बी झोपते नाही रात्रभर, पण
झोप नाही ना काय नाही मला तर हो दादा, लय हाल केले हो माझ्या भावाचे तुम्ही.
आता महाराष्ट्र झोपलेला आहे, सगळ्यांनी जरा त्रास झाला. थोडं शांत व्हा थोडं,
मला म्हणायचं होतं मी मी माझा बळी दिला असता हो त्याला गावासाठी म्हणत होतो, मला वाचवा, गावासाठी नाव घेतलं.
थोडं शांत व्हा, त्रास होईल. आधीच तब्येत खराब आहे तुमची.
मला आईकडे बी जाता येत नाही, मला दुःख सहन नाही होत हो. लेकरांकडे बघतोय मी सारखं, इथंच बसतोय मी, मला जायची हिंमत नाही होत घरी. माझ्या हाल झाले हो रात्रीपासून, मी बघत नव्हतं एवढ्या दिवस काय चाललंय, फक्त लढायचं याच्याकडे जा त्याच्याकडे जा.
अरे बंद कर, फेक.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील.
तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.